Chatrapati Shivaji Maharaj हजारो मर्द मराठा मावळ्यांच्या साथीनं ज्यांनी जुलमी मोगली अत्याचाराला मोडून काढत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, महाराष्ट्राचा पाया मजबूत केला. एक आदर्श राजा, शूर मर्दानी योद्धा, लढवय्या स्थितप्रज्ञ राजा, आज्ञाकारक सुपुत्र, थोर जाणता राजा अशी कितीतरी बिरुदं त्यांना लोकांनी लावली. गनिमी काव्यानं लढत शत्रूला जेरीस आणणारे शिवरायांचे मावळे म्हणजे शत्रूंसाठी काळ. अनेक नवनव्या प्रकारची शस्त्र वापरून त्यांनी मा जिजाऊंचे आणि शिवरायांच्या स्वराज्याचे स्वप्न सत्यात आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. शिवरायांच्या मावळ्यांनी त्या काळात वापरलेली शस्त्रास्त्र म्हणजे आपल्यासाठी आपल्या पूर्वजांचा ठेवा. यातून या पिढीलाच नव्हे तर येणाऱ्या अनेक पिढ्यांनाही शिवरायांचा इतिहास, त्यांच्या मावळ्यांची शर्थ कळावी आणि त्यांनाही नवचेतना मिळावी यासाठी महाराष्ट्राचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांच्या संकल्पनेतून तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्ष सोहळ्यानिमित्त मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया इथं सुमारे दोन हजार पाचशेहून अधिक शिवकालीन शस्त्रास्त्रांचं एक भव्य प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे आणि वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांच्या प्रमुख उपस्थितीत एक जून रोजी या प्रदर्शनाचं थाटात उद्घाटन करण्यात आलं. मान्यवरांनीही यावेळी या प्रदर्शनाला भेट देत शिवकालीन शस्त्रास्त्रांचा खजिना बघितला.
हे साडेतीनशेवा राज्याभिषेक सोहळा सुधीर भाऊ आपल्या आयुष्यामध्ये एक ऐतिहासिक दिवस आहे आणि त्या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याचा मान आपल्याला मिळणार आहे. आज आपण इथे शिवकालीन शस्त्रात जी शस्त्र आहेत त्याचा लढाईत वापर झाला आहे, याचा अनोखं दर्शन या ठिकाणी या मुंबईतल्या साऱ्या नागरिकांना, मुंबईकरांना आपण ती संधी प्राप्त करून दिली. आपले सांस्कृतिक मंत्री सुधीर भाऊंना मनापासून शुभेच्छा, त्यांचं अभिनंदन करतो यासाठी की त्यांच्या कल्पक नेतृत्वाखाली जेव्हापासून त्यांनी सांस्कृतिक विभागाचा कारभार हाती घेतला, अनेक नवीन नवीन उपक्रम, कार्यक्रम सुरू केले. आपला इतिहास, आपली परंपरा सण उत्सव अतिशय दिमाखात या राज्यात सुरू होऊ लागले.
पुरातत्व खात्याच्या माध्यमातून गेटवे ऑफ इंडिया इथं एक जून ते सहा जूनपर्यंत आयोजित या शिवकालीन शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन बघण्यासाठी देशभरातीलच नव्हे तर जगभरातून अनेक शिवप्रेमीजन इथं आले होते. शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं शिवकाळातील महाराजांच्या इतिहासाची सोनेरी साक्ष जनसामान्यांना पटवली ती नामदार Sudhir Mungantiwar यांनीच.